फिरतो भोवऱ्यासारखा, सखे चेहरा तुझा मोगऱ्यासारखा. ज्याला पावसाला काय, उन्हाळ्यात पाऊस आणि हिवाळ्यात पर उन्हाळा, असे गज झाले गाडीची चव राहणार काय होणार, अवघड झालंय गड्या.
कॅमेऱ्याला बघ काय झालंय, चाला नाही.
काय झालंय?
सकाळपासून झालंय, काय झालंय काय माहिती.
कॅमेरा चाला ना काय?
हा.
बरं, चेक करू दे. आयला, खरंच चाला ना काय? सकाळपासून चाला ना काय?
हम्म.
मला पैसे लागतील पण.
किती?
माझ्या अंदाजे 500 रुपये. 500, 500च्या खाली एक रुपया घेणार नाही, 500च हा.
एवढे पैसे?
मग दुकानात जा, 1000 रुपये जातील त्याला. नवऱ्याला म्हणलं की लगेच एवढं आणि तेवढं.
बरं थांबा, आणून देते.
लवकर जा. गेली की बघू दे काय आहे. त्याच्या आईला, बायको जरा याडमाटच दिसते जरा बायको. 100ची नोट ए पकलं गाड्या, ही पण 100, तिच्यापासलं 500, विषयच नाही. आणि काय तर दोन जरा बायको याडमाटच दिसते गाड्या माझ्या. हो, थांब एक मिनिट, तुला सांगतो. पैसे दाखव ग पहिलं. 500 आहेत का? थांब, मोकून घेऊ दे. हा मग 1, 2, 3, 4, 5 असे हिशोबाला केले राय बरं का माझी बायको.
मोजलेत मी, बघा तुम्ही मोजून घ्या. बघा झालाय का?
ओके, पैशाचा मामला असतोय पण चेक करून देतो तुला पहिलं. हो, फोटो चालू, शूटिंग चालू.
कॅमेरा. हम्म. हो.
ओके, परत म्हणायचं ना असं तसं आपण लय हुशार आहे मोबाईलच्या बाबतीत. हा ओके, परत पैसे माघारी देणार नाही काय. ओके झाला.
बरं चालतं. हा.
हम्म.
It's the motherfucking D-O-Double G.
काल तर तुझ्या पैशाचा किराणा घेऊन आलतो, मग आज हे 500 रुपये कुठून आलं?
तुमच्या पाकिटातून घेतले.
No, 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 no.